मराठी मुलाच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. हाय मित्रांनो, कसे आहात? आजच्या कथेचे नाव आहे सर्वार्थची आई. हाय, कसे आहात? मला ही माझ्या एका मित्राने सांगितलेली खरी गोष्ट आहे. त्याचे नाव रवी होते. त्याने मला चार वर्षापूर्वी सांगितलेली गोष्ट आहे. त्याच्या आधी ही एक महिना घडलेली गोष्ट आहे. रवी आणि सर्वार्थ ही एकाच गल्लीत अमोरासमोर राहायला होतीत. सर्वार्थच्या पप्पांचे एक किराणा मालचे दुकान होते. ते कोठे बाहेर नव्हते, त्यांच्या घराच्या बाहेरच दुकान होते. घर मागे होते. दुकानातून घरी जायला लागत होतं, म्हणून सर्वार्थच्या पप्पांनी घर बांधाय काढले होते. रवीचे रवीच्या चुलत्यांचं घर मोकळं होतं. त्यांचे चुलते बाहेर शहरात राहायला आहेत. ते घर मोकळं होतं. तिथे सर्वार्थचे घरातली सगळी राहायला त्या घरामध्ये आली होती. आणि सर्वांचं घर बांधायचं चालू आहे त्याच्या पलीकडे एक घर होतं. तिथे त्यांनी किराणा मालचं दुकान चालू केलं होतं. सर्वार्थला एक मोठा भाऊ आहे, तो बाहेर शिकायला आहे. सर्वार्थ बारावीमध्ये होता. सर्वार्थची आई आणि पापा दुकानातच असायचे. सोमवारी दुकान बंद होते. त्या दिवशी सर्वार्थ आणि सर्वार्थचे पप्पा शहरात दुकानाचे साहित्य आणायला जात होते. सर्वार्थची आई एकटीच घरात असायची. सर्वार्थची आई पहिला नीट आणि शांत होती. जास्त बोलत नव्हती, जास्त कुठे जात नव्हती. सहा महिने झाले तिचं वागणं बदललं होतं. नवीन नवीन साड्या, नवीन नवीन ड्रेस तिने घालायला चालू केलं होतं. ड्रेसमधून ती मादक दिसत होती. कोणी पण तिच्याकडे बघितले तरी ती पंचवीस वर्षाची मुलगी दिसत होती. तिची साईज अडतीस बत्तीस चाळीस अशी होती. रवी जरा त्यातलाच होता, त्यामुळे तो सगळ्या बायकांकडे बघायचा. त्याला तोच नाद होता. सर्वांचं घर सर्वांच्या घराचं काम चालू होतं. तिथे सर्वांचे पप्पा पाणी मारायचे. कधीतरी सर्वांचे पप्पा नसले की सर्वांची मम्मी पाणी मारत होती. सर्वांच्या आईने त्यांच्या पप्पांना सांगितले होते की कॉन्ट्रॅक्टदार जो आहे त्याला तुम्ही सांगा, सोमवारची सुट्टी कामगारांना द्या.
सर्वांचे बाबा बोलले, सर्वांचे पप्पा बोलले की का? तर सर्वांची आई बोलली, सोमवारी आपलं दुकान पण बंद असतं. आठवड्यात मला घरातलं काम, दुकानचं काम लोड होतं. त्या दिवशी मला निवांत राहायचं आहे. त्या दिवशी कुठली मला कटकट नको, त्यामुळे त्यांना त्या दिवशी सुट्टी द्या, निवांत मला राहायचं आहे. तर सर्वार सर्वांच्या पप्पांनी कॉन्ट्रॅक्टदारला सांगितले की सोमवारची त्यांना सुट्टी द्या. सोमवारची त्यांना सुट्टी दिली होती. सर्वांच्या घराचा दुसरा स्लॅब झाला होता. सर्वांची आई पाणी मारायला जात होती आणि सर्वांची घर मोठं बांधायला चालू होतं. मोठी सर्वांचं मोठी बिल्डिंग बांधायला चालू होती. त्यांनी एका कॉन्ट्रॅक्टदारला ते बांधायला दिलं होतं. कॉन्ट्रॅक्टदारने आधीच सर्वार्तेन राहणार होतीत ते घर पूर्ण केलं होतं. आतलं इंटेरियर इंटेरियर तेन काय केलं नव्हतं, फक्त बेस झाला होता. त्यातच कॉन्ट्रॅक्टदारने एक त्याला केबिन केली होती. सर्वांची आई सोमवारचं पाणी मारायला जात होती. ती बाराला जात होती आणि चार किंवा पाचला येत होती. नाहीतर रोज इतर टायमाला जात जायची त्यावेळी ती दहा ते पंधरा मिनटात पाणी मारून येत होती. ते रवीने नोटीस केले होते. दोन तीन आठवडे रवीने बघितले. रवी रवीला ते समजले, काहीतरी विषय आहे. रवीने ठरवले की हिच्या मागणे हिच्या मागून जायचं, काय होतं बघूया. रवी त्यांच्या घरात हॉलमध्ये बसला होता, सर्वाच्या आईची वाट बघत. तो बाहेर जाळं टाकूनच बसला होता. तोपर्यंत सर्वांची आई घराला कुलूप लावून बाहेर पडली. रवी पण हळूहळू मागून गेला. सर्वांची आई घराच्या समोरून आत गेली. रवी सर्वांच्या घराच्या मागून गेला.
रवी जायला तोपर्यंत मागूनच कॉन्ट्रॅक्टदार आला. ते रवीनं बघितले. रवी तिथेच लपला. कॉन्ट्रॅक्टदारला जाऊ दिले आणि रवी हळूहळू त्याच्या मागून गेला. आत गेला. सर्वात त्यांनी घर उंचा बांधले होते आणि तेथून वर त्यांनी फ्लॅट काढले होते. रवी हळूहळू गेला. सर्वांची आई पाणी मारत होती. पाणी मारून तिचे थोडेफार झाले होते. कॉन्ट्रॅक्टदार पण तिथेच गेला होता. रवी थांबला, पाण्याचा आवाज येत होता म्हणून. पाण्याचा आवाज जसा बंद झाला तसा रवी हळू आत गेला. आत जाऊन बघितले तर इकडे तिकडे बघून बघितले त्याने तर कोण दिसले नाही. तो वर गेला. वर पण कोणी दिसले नाही. परत खाली आला आणि म्हणू लागला, ही दोघे कुठे गायब झालीत? रवीला वाटले की सर्वांची आई पाणी मारून गेली. तो खाली आला आणि असाच बाहेर निघाला. तोपर्यंत त्याला एक एक दार बंद झालेली खोली दिसली. ती खोली म्हणजे कॉन्ट्रॅक्टदारने केबिन केली होती. त्या केबिनचा दरवाजा बंद होता. रवी हळूच हळूच पाय टाकून त्या केबिनजवळ गेला आणि त्याने दरवाजा हळूच करून ढकलला. दरवाजा उघडला नाही. इकडे तिकडे बघितले तर दोन खिडक्या होत्या. ते पण स्लायडिंगच्या खिडक्या होत्या. एका खिडकीत गेला, त्याने उघडायचा प्रयत्न केला तर ती उघडली नाही. तरी त्याने दुसऱ्या खिडकीत गेला आणि दुसरी त्याने हळूच उघडण्याचा प्रयत्न केला. ती नशिबाने त्याच्या ती ओपन होती. त्याने जराशीच ओपन केली खिडकी आणि बघितले तर कॉन्ट्रॅक्टदारच्या मांडीवर सर्वांची आई बसली होती. तो त्याचे हात सगळीकडून फिरवत होता. दहा पंधरा मिनिटे झाल्यावर सर्वांची आई उठली आणि त्या कॉन्ट्रॅक्टदाराला उठवले. त्यांचे कपडे काढू लागली. त्याने पण त्याची साडी काढली. एकमेकांच्या अंगावर किसिंग करू लागले. सर्वांच्या आईने त्या कॉन्ट्रॅक्टदारचा पोपट आठ इंची असेल, तो तोंडात घेऊ लागले. पंधरा ते वीस मिनिटे झाल्यावर सर्वांच्या आईने इशारा केला कॉन्ट्रॅक्टदारला. कॉन्ट्रॅक्टदाराने सर्वांच्या आईला उचलले. त्याचा एक टेबल होता, त्यावर तिला झोपवले. तो साईडला गुडघ्यावर बसून पिंजऱ्यात जीभ टाकू लागला. वीस ते पंचवीस मिनिटांनी पिंजऱ्यातून पाणी काढले. परत सर्वांची आई उठली. त्या कॉन्ट्रॅक्टदारला पण उठवले आणि पोपट पोपटाबरोबर खेळू लागले. खेळून झाल्यावर परत कॉन्ट्रॅक्टदारने खाली सर्वांच्या आईला झोपवले आणि कॉन्ट्रॅक्टदार मांड्यांच्यामध्ये गेला. मांड्यांच्यामध्ये जाऊन पिंजऱ्यात पोपट त्याने सेट केला. सेट केल्यावर पोपट एकदम जोरात आत गेला. जोरात आत गेल्यावर पिंजऱ्याच्या तोंडातून आवाज उफ करून आला. पिंजरा आणि पोपट दोघे पण जोरजोरात खेळू लागले. जोरजोरात मोठमोठे आवाज येऊ लागले. त्यातून वेगवेगळे आवाज जे मी ऐकले नव्हते ते पण येत होते. दोन तीन आवाज येत होते. मधूनच ते वेगवेगळी पोझिशन घेत होते. कधी पिंजरा खाली असायचा, कधी पोपट खाली असायचा. असे पस्तीस मिनटे चालू होते. पोपट आणि पिंजरा खूप खेळले आणि दमले. पिंजऱ्यातच पोपटाने पाणी सोडले, तरी पण पोपट खेळतच होता. सर्वांची आई म्हणू लागली, मस्त वाटलं, तुम्ही पिंजऱ्यात पाणी सोडता ते लई भारी वाटतं. पिंजऱ्यातून पाणी पण येत होते, तरी पोपट थांबला नव्हता. एक पाच मिनिट झाल्यावर पोपट थांबला. अचानक कॉन्ट्रॅक्टर बाजूला झाले. सर्वांच्या आईच्या बाजूला पडले. अंगावर हात टाकला आणि ते हळूहळू बोलू लागले. तिथून त्यांनी बारा वाजल्यापासून चारपर्यंत चार वेळेला मोठमोठ्याने खेळले. कशी वाटली स्टोरी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.